मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत अशी एक म्हण होती पहिले. कोणत्या पक्षाचा सुद्धा, फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे. पाहायला पाहिजे त्या दोन भावांनी एकत्र काय.
कधी उपोषण तर कधी रस्त्यावर उतरून आवाज, पण मागणी एकच, मराठा समाजाला ओबीसी कोट्यात आरक्षण मिळालंच पाहिजे. आता तर त्यांनी थेट पुन्हा आंदोलनाची हाक दिली आहे. 29 ऑगस्ट 2025 या दिवशी मराठा समाजाचा महासागर थेट मुंबईत धडकणार. हा मोर्चा कुठल्या तरी एका गल्लीतून जाणार नाही, तर हा मोर्चा जाईल अंतरवाली सराटी, अहिल्यानगर, शिवनेरी, माळशेज घाट, कल्याण आणि थेट मुंबई, असं पाटलांनी ठणकावून सांगितलंय. यावेळी पाटलांनी सांगितलं की मोर्चात पहिल्यापेक्षा 5 पट लोक असतील, म्हणजे गावाकडचा प्रत्येक रस्ता रिकामा होणार आणि मुंबईच्या रस्त्यावर मराठ्यांचा आवाज घुमणार. तसंच सध्या सगळीकडे चर्चा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार. यावर जरांगे पाटलांनी अगदी बोलीभाषेत मस्त उत्तर दिलं. दोन भाऊ एकत्र आले तर आमचं काय बिघडतंय, उलट लोकांची इच्छा आहे, येऊ द्या. वेगळं लढून पडले, आता एकत्र येऊन पडू द्या. आम्हाला ना त्यांच्या एकत्र येण्याचा फायदा आहे ना नुकसान. आमचा मुद्दा फक्त आरक्षण. पण मुंबई पाहिजे तर ठाकरे पाहिजे. कुणाचं सरकार असो, नाव मात्र ठाकरेच असावं असं लोक म्हणतात. राज ठाकरे सध्या गुजरातवर टीका करतायत, पण पाटलांनी लगेच आठवण करून दिलं, पूर्वी तेच गुजरातचा प्रचार करत होते, आता काय बदललं हे त्यांनीच सांगावं. मराठा आणि धनगर एकच, आम्ही वेगळे नव्हतो, नाही आणि होणारही नाही. कारण नसताना आमच्या आरक्षणाला धनगर बांधवांचा विरोध नाही. ही एकता दाखवून पाटलांनी समाजात फूट पाडणाऱ्यांना जोरदार इशारा दिलाय. 29 ऑगस्टचा मोर्चा म्हणजे फक्त रस्त्यावरची गर्दी नाही, तो आता मराठ्यांचा आवाज असणार. आरक्षणाचं आश्वासन नको, आम्हाला ठोस निर्णय पाहिजे, असं जरांगे म्हणालेत. Bureau report, Maharashtra news 24.